देवता देवी सरस्वती आणि आम्हाला कलाकाराचं भाग्य दैवत म्हणजे तुम्ही मायबाप तुमच्या कलेचं तुम्ही जे आता कौतुक केलं ते पाहून आम्ही खूप भारवून गेलो खूप म्हणजे जिथंही त्याला जन्माला आली त्याही पेक्षा इथं आम्हाला जास्त कौतुक दिसलं आणि यामुळे खरोखरच आम्ही भारवून गेलो दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा म्हटल्यानंतर पुणे हे कलाकारांची जन्मभूमी आहे आणि भाषेचं माहेर कर तुम्हाला ज्ञातच आहे आता सरांनी सांगितलं की आमचे संवाद हे लिखित नसता आम्ही कथानकाला अनुसरून ते आम्ही वापरतो आणि नाट्यरूप बनवतो तर अशा वेळी आमच्या कुठल्याही कलाकाराकडून एखादा जर शब्द चुकीचा गेला असेल तर रिक्षेक मायपो तुम्ही किंवा आठशे सिनेमाचा आयुष्यमयचा कुणी सांगू शकतो व्यावसायिक नाटकांची आयुष्यमर्यादा सांगू शकतो इतर कुठलीही कलेशी सांगू शकतो पण दशावताराची आयुष्यमर्यादा कुणीही सांगू शकत नाही आठशे वर्षापूर्वीपासून आहे आणि याचा उल्लेख दास बोर तर अशी जी आमची कला आहे ही के केवळ आजपर्यंत टिकून आहे ती केवळ आणि केवळ रसिक मायबापावर रसिकांच्या आशीर्वादावर रसिकांच्या आश्रयावर हिला अत्याभवातचा राज आश्रय मिळालेला नाही पण ही कला आमची मर्यादित म्हणजे तसं सिंधुदुर्ग गोवा मुंबईत आमची वासी आहेत तिथे किंवा पुण्यामध्ये एक दोन वेळी केला पण तो कुठे पिंपरी चिंचवड जिथं आपलेच लोक आहेत पण या कलेचा प्रसार आज हवा तसा झाला नव्हता पण ज्यावेळी दशावतार हा सिनेमा आला दशावतारातील आमचे आताचे मराठी सुपरस्टार सिद्धार्थ निघन सर यांनी जवळून हे दशावतार पाहिलं आणि या कल्या सिनेमाच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यात एवढं कळलं की कोकणामध्ये अशी एक लोककला स्ट्रॉंग आहे पण तिचा प्रसार झालेला नाही आणि हे मनावर सरानी आणि अलोक सरांनी घेतलं की ज्यांना दशावतार कला माहीत नाही त्यांच्यापर्यंत ती पोचावी म्हणून यांनी हे प्रयत्न केले आम्हाला इथं आणलं आणि बरेच जण इथं असतील त्यांनी दशावतरी कला पाहिलीच नाही पण आज तुमचं प्रेम आम्ही पाहिलं आमच्या कलेवर रचत प्रेम करा असेच वेळोवेळी ही जी कला प्रसार करण्याचं कर्तव्य यांनी हात ते घेतलेलं आहे यांना सहकार्य करा आणि पुन्हा ज्यावेळी हे तेवती दशवता त्यावेळी तुमच्यासोबत प्रत्येकाने अजून दहा दहा नवोदित रसिक घेऊन या आणि आमच्या कलेला आशीर्वाद